नमस्कार, बुलेटिनमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे सैफ अली खान संदर्भात. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्या प्रकरणी आता मोठी अपडेटेड बातमी समोर येते. या हल्ला प्रकरणामध्ये आता शाहिद नावाच्या एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या शाहिदची कसून चौकशी सुरू असून शाहिदवर यापूर्वीच 4 घरफोडीचे गुन्हे दाखल करण्यात आलेत. त्यामुळे सैफवरील हल्ला प्रकरणी त्याच्यावरील संशय आता आणखीनच बळावलाय. पोलिसांनी या शाहिदला नक्की काय प्रश्न विचारलेले आहेत त्याची चौकशी करताना त्यावरही आपण एक नजर टाकूयात. तर तू कोण आहेस, तू नक्की काय करतोस, तू कुठे राहतोस, तुझं शिक्षण किती झालेलं आहे आणि तुला इंग्रजी येतं का? सैफ अली खानवर हल्ला झाला तेव्हा तू कुठे होतास? तर एका बाजूला हा संशयित तरुण ताब्यात आहे, तर दुसऱ्या बाजूला अभिनेता सैफ अली खानवर उपचार सुरू आहेत आणि अभिनेता सैफ अली खानच्या पाठीतून काढलेल्या चाकूच्या तुकड्याचा फोटो आता साम टीव्हीच्या हाती आलाय. सैफ अली खानवर चाकूनं हल्ला करण्यात आला होता आणि या हल्ल्यानंतर चाकूचा एक तुकडा सैफच्या पाठीत अडकला होता. सैफवर शस्त्रक्रिया करून 2.5 इंचांचा चाकूचा तुकडा बाहेर काढण्यात यश आलेलं आहे आणि याच चाकूच्या तुकड्याचा फोटो आता साम टीव्हीच्या हाती लागलाय. तर आता सैफ हल्ला प्रकरणी आरोपीच्या अटकेचं मुंबई पोलिसांनी मात्र खंडन केलेलं आहे. सैफ हल्ला प्रकरणी कुणालाही अजून अटक करण्यात आलेली नाहीये असं स्पष्टीकरण पोलिसांकडून देण्यात आलेलं आहे. दरम्यान संशयिताला ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू असल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलंय. तर सैफ हल्ला प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. तर हल्लेखोर अभिनेता सैफ अली खानच्या घरातून बाहेर पडतानाचं सीसीटीव्ही फुटेज कालच समोर आलं होतं. मात्र आता आपण जे सीसीटीव्ही फुटेज बघताय ते सैफच्या घरामध्ये शिरतानाचं सीसीटीव्ही फुटेज आहे. सैफच्या घरामध्ये साधारण 1:30 वाजताच्या सुमारास 1 वाजून 37 मिनिटांचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. यामध्ये तो आरोपी त्याच्या खांद्यावर बॅग घेतलेली आहे आणि त्याने तोंडाला एक रुमाल बांधलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला 2 वाजून 33 मिनिटांचं दुसरं फुटेज आहे जे कालच समोर आलं. त्यामध्ये तो आरोपी घाईघाईमध्ये पळताना दिसतोय. काळ्या रंगाचं टी शर्ट आणि बॅग घेऊन लपत छपत पायऱ्या चढताना एका बाजूला तो दिसतोय, तर सैफवर हल्ला केल्यानंतर हल्लेखोर रात्री 2 वाजून 33 मिनिटांनी याच पायऱ्यांवरनं उतरताना पाहायला मिळतोय.
तर आता सैफ अली खानच्या तब्येतीबाबत सर्वात मोठी अपडेट समोर येते. डॉक्टरांनी पत्रकार परिषद घेत सैफच्या प्रकृती संदर्भातली माहिती दिली आहे. चोराच्या जीवघेण्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या सैफला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय आणि सैफ रक्तबंबाळ अवस्थेमध्ये स्वतः चालत रुग्णालयामध्ये पोहोचला. त्याच्या या हिमतीचं डॉक्टरांनी कौतुक केलंय. सैफच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय आणि कुठलाही धोका नसून आयसीयू मधून आता सैफला बाहेर काढून त्याला विश्रांतीची गरज असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय.
बोल्डली बिहेव किए हैं. वो खुद इतना इंजुरीज के साथ, छोटे बच्चे के साथ अपना हॉस्पिटल में खुद वॉक इन आए हैं.
वो ऑटो में आए थे क्या?
वो मतलब हमने तो अंदर उनको वॉक इन आते देखा. He did not even take the stretcher, he has come walked in the hospital.
त्यांची तब्येत एकदम छान आहे. त्यांना आज मी चालवलं, तर काही प्रॉब्लेम नाही चालण्यासाठी. फक्त पाठीमध्ये खोल जखम असल्यामुळे इन्फेक्शनचे चान्स असून पाणी तिथून पाठीतलं जे पाणी येत होतं ते रिपेअर केल्यामुळे त्यांना बेड रेस्ट सांगितलेली आहे. म्हणून आम्ही त्यांना ICUमधून आज स्पेशल रूममध्ये शिफ्ट करत आहोत. ते आउट ऑफ डेंजर आहेत पण आणि स्टेबल पण आहे and he is very happy and he is very good and recovery is very satisfactory.
तर सैफ आता सेफ असल्याची माहिती डॉक्टरांकडून मिळालेली आहे. तर दुसऱ्या बाजूला सैफ अली खानवरील चाकू हल्ल्यानंतर या हल्ल्याप्रकरणी अभिनेता शाहिद कपूरची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. सैफवरील हल्ला हे धक्कादायक असल्याचं शाहिदने म्हटलेलं आहे. मुंबईसारख्या सुरक्षित शहरामध्ये अशी घटना घडते यावर विश्वासच बसत नसल्याचं शाहिद कपूरने म्हटलंय.
और I think हम सब बहुत ही शॉक थे जो हुआ उसके साथ. इतनी पर्सनल स्पेस में बहुत ही मुश्किल चीज़ है अब्जॉर्ब करना मुंबई जैसे शहर में. यहाँ पे I am sure police पूरी कोशिश कर रही है, ऐसा होता नहीं है. बॉम्बे बहुत ही मुंबई सेफ शहर है. यहाँ पे आप प्राउडली कहते हैं कि 2 बजे 3 बजे भी अगर आपका कोई फैमिली मेम्बर, कोई लेडीज़ हो, वो अगर रोड पर जाएँ तो बहुत सेफ रहता है. तो बहुत ही शॉकिंग इंसिडेंट है and we are hoping that उनकी हेल्थ जल्दी रिकवर करे. We are hoping and praying for him all the time.
तर सैफवरील झालेल्या हल्ल्या प्रकरणामध्ये शाहिद कपूरची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. दुसऱ्या बाजूला सैफच्या हल्ल्याचा संपूर्ण शोध पोलिसांकडून सुरू आहे. मात्र मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेमध्ये यासाठी आता चढाओढीचा फटका सैफ अली खानवरील हल्ल्याच्या तपासाला बसलेला आहे. कारण मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेमध्ये तपासणीवरनं क्रेडिट वॉर सुरू असल्याची माहिती मिळते. बुधवारी मध्यरात्री सैफवर हल्ला झाला आणि आता तब्बल 1.5 दिवस उलटलेला आहे, तरी सुद्धा हल्लेखोराला पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलं नाहीये. वांद्रे पोलीस सगळी माहिती देत नसल्याचा दावा गुन्हे शाखेच्या सूत्रांनी दिलेला आहे. तर मध्यरात्री झालेल्या हल्ल्याची खबर गुन्हे शाखेला तब्बल 5 तासांनंतर दिली गेली. त्यामुळे गुन्ह्याशी निगडीत सीसीटीव्ही फुटेज आणि डीव्हीआर पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र तपास कुठेतरी संथगतीने सुरू आहे असंही दिसतंय.
तर एका बाजूला सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीनं आता शाहरुख खानच्या घराची सुद्धा रेकी केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. दोनच दिवसांपूर्वी शाहरुख खानच्या घरात सुद्धा एकानं घुसण्याचा प्रयत्न केला होता अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. तर भिंतीवर चढूनही वर सुरक्षा जाळी असल्याने बंगल्यामध्ये घुसखोरी करता आली नाही अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. मन्नत बंगल्यावर सुद्धा चोरट्यांनी यावेळेस डल्ला मारण्याचा विचार केला होता, मात्र सुरक्षा रक्षक जाळी ही अतिशय उंच असल्यामुळे तो प्रयत्न फसला अशी माहिती आता सध्या समोर येते. तर बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानच्या वांद्रेतील घरी मध्यरात्री घुसलेल्या चोरट्याने त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. या घटनेनंतर आता वांद्र्यातील हाय प्रोफाईल सोसायट्यांमधील सुरक्षा व्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. अशातच आणखीन एक सोसायटीमध्ये चोराची शिरजोरी आता समोर येते. स्कायपर सोसायटीमध्ये एक चोर शिरला होता, मात्र सुरक्षा रक्षकांनी या चोराला पकडलं आणि त्यानंतर या चोरानं सुरक्षा रक्षक आणि इमारत मालकाला धमकावल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे वांद्रे पश्चिम आता असुरक्षित झालेलं आहे का असा सवाल उपस्थित झालाय. तर सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्या प्रकरणातल्या सर्व बातम्यांवर आपली नजर असणार आहे. त्यानंतर आता बातमी आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातली मोठी, कारण आता वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर सीआयडीचा तपास अधिकारी बदलण्यात आलेला आहे. आता या प्रकरणाचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक किरण पाटील करणार आहेत. याआधी सीआयडीचे उपअधीक्षक अनिल गुजर तपास करत होते. सरपंच हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह 9 जणांवर मकोका लावला होता. यात सीआयडीने सुदर्शन घुले याला गँगचा लीडर दाखवलं तर वाल्मिक कराड गँगचा सदस्य असल्याचं दाखवलंय. यानंतर आता सीआयडीचा तपास अधिकारी बदलण्यात आलेला आहे. तर वाल्मिक कराड सध्या कोठडीमध्ये आहे आणि वाल्मिक कराडची चौकशी सुरू असताना अनेक धक्कादायक खुलासे यामध्ये होत आहेत. वाल्मिक कराडला विदेशातून फोन करणारा व्यक्ती हा त्याचाच नातेवाईक असल्याचं समोर आलंय. त्याचे आर्थिक व्यवहार पाहणारी विदेशात असणारी व्यक्ती या तपासामध्ये उघड झालेली आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडने विदेशात सुद्धा गुंतवणूक केलं असल्याचं बोललं जात आहे. आता कराडची विदेशात नक्की संपत्ती आहे का आणि किती याचा शोध तपास यंत्रणा घेत असल्याची माहिती समोर येते. तर वाल्मिक कराडची विदेशात सुद्धा संपत्ती असल्याचं समोर येत असताना दुसऱ्या बाजूला सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराडचं पुण्यातील हडपसरमधील एमेनोरा पार्क टाउनशिपमध्ये आणखीन 3 फ्लॅट असल्याची माहिती समोर आली आहे. ज्योती जाधवच्या नावावर हे फ्लॅट खरेदी करण्यात आले असून ज्योती जाधव ही वाल्मिक कराडची दुसरी पत्नी असल्याची माहिती आहे.
सरपंच संतोष देशमुख प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची वकील म्हणून नियुक्ती व्हावी अशी मागणी देशमुख कुटुंबियांकडून करण्यात येत होती. दरम्यान आता वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. संतोष देशमुख हत्येसंदर्भात फडणवीस आणि उज्ज्वल निकम यांच्यामध्ये जवळपास 10 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर सरपंच संतोष देशमुख हत्या केस ही उज्ज्वल निकम यांच्याकडे द्या अशी मागणी आधीपासूनच देशमुख कुटुंबियांनी लावून धरली होती. मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा राजीनामा दिलेला आहे. अजित पवारांच्या गटामध्ये प्रवेश करण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. तर शिर्डीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते. राजकीय वर्तुळातून एक अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. सतीश चव्हाण यांनी शरद पवारांच्या पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि आता ते अजित पवारांसोबत जाणार असल्याची माहिती आहे. लवकरच ते पक्षप्रवेश करणार आहे. शिर्डीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचं मंथन आहे, अधिवेशन आहे, त्याच अधिवेशनात ते पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे. माधव, सतीश चव्हाण यांनी शरद पवारांच्या पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचं नेमकं कारण काय आहे?
यांनी राजीनामा दिलेला आहे आणि राजीनाम्याचं पत्र त्यांनी पक्षाध्यक्षाकडे पाठवलेलं आहे. अशी माहिती मिळते की त्यांचा तो राजीनामा सुद्धा मंजूर झालेला आहे. काही वेळापूर्वी मी स्वतः सतीश चव्हाण यांच्याशी बोललो, ते म्हणाले की विकास कामांच्या दृष्टीनं विधानसभा निवडणुकीपूर्वीच मी अजित पवार गटामध्ये सहभागी झालो होतो. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवायची असल्यानं ते शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला होता. आता पुन्हा अजित पवार गटामध्ये राष्ट्रवादीमध्ये ते सहभागी होत असल्याचं कळतं आहे. पण विकास कामाच्या सगळ्या महत्वाच्या मुद्द्यावर त्यांनी सत्ताधारी असल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
जी
यापूर्वी म्हणजे ते शरद पवार गटामध्ये अत्यंत सक्रिय असे राजकारणी आहेत. मराठवाड्यातल्या पदवीधर विधानसभा मतदारसंघामधले ते सलग तिसऱ्यांदा आमदार राहिलेले आहेत आणि त्यांचा प्रभाव मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी आहे आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासाठीचा एक धक्काच म्हणावा लागेल, कारण काही महिन्यापूर्वीच ते पवार गटामध्ये सहभागी झाले होते, म्हणजे शरद पवार गटामध्ये सहभागी झाले होते.
हो जी नक्कीच. आता ते शरद पवारांच्या पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत.
आता.
धन्यवाद माधव आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आता बातमी आहे महायुती संदर्भात. बीड प्रकरणामध्ये महायुतीमध्ये तणाव वाढतोय असं वक्तव्य शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी साम टीव्हीशी बोलताना केलेलं आहे. मंत्री धनंजय मुंडेंबाबत अजित पवारांनी ठरवावं तर आमदार सुरेश धस यांच्याबाबत मुख्यमंत्री फडणवीसांनी ठरवावं असंही शिरसाट म्हणाले. त्यामुळे आता बीड प्रकरणामुळे महायुतीत तणाव वाढत असल्याचं शिरसाटांनी यावेळेस मत व्यक्त केलेलं आहे.
आता जी काही तेढ निर्माण झाली, ते तेढ निर्माणला ते त्याच्यामुळे थोडंसं वेगळी दिशा मिळेल आणि खुना जो ज्याने खून केला आहे किंवा जो आरोपी आहे त्याच्याकडे लक्ष फोकस होईल. राजकीय स्टेटमेंट त्या सरपंचांचे नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या या जिल्ह्यामध्ये शांतता पाहिजे आणि कुणावरही हल्ले होऊ नयेत, यासाठी त्यांनी घेतलेलं हा पहिलं पाऊल जे आहे त्याचं स्वागत आम्ही सर्वजण करतो.
तृप्ती देसाई यांनी सरपंच संतोष देशमुख प्रकरणासंदर्भात भाष्य केलं होतं आणि एका मठावर, एका आश्रमावर आरोप केले होते. दरम्यान आता तृप्ती देसाई यांनी केलेले आरोप खोटे असल्याचं स्पष्टीकरण दिंडोरीतील आश्रम प्रशासनाने दिलेलं आहे. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हा वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे दिंडोरीतील याच आश्रमात होते असा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी केलाय. त्यामुळे दिंडोरी मठाधिपती गुरुमाऊली मोरेंची चौकशी करा अशी मागणी तृप्ती देसाईंनी केली होती. मात्र हे सर्व आरोप खोटे असल्याचं मठाने सांगितलेलं आहे. तृप्ती देसाई यांनी या मठावर आरोप केलेले होते. संतोष या वाल्मिक कराड आणि त्याच्याबरोबर चाटे हे दोघंही या मठामध्ये आल्याचं त्यांनी सांगितलं होतं.
आश्रम जो दिंडोरीचा आश्रम आहे तिथे 15 तारखेला आणि 16 तारखेला जो मुक्काम आहे तो विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या दोघांनीही केलेला आहे आणि 17 तारखेला आश्रमातून ती गाडी जी आहे त्यांची बाहेर निघालेली आहे. या प्रकरणात जेव्हा तुम्ही पुढाकार घ्याल तेव्हा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या मठाचे भक्त आहेत, त्यांची श्रद्धा आहे, त्यामुळे यामध्ये अण्णासाहेब मोरेंवर कुठलीही कारवाई करणार नाही.
शनिदेवानं त्यांनी सोडलं तर आम्ही तर माणसं आहे. तर विषय काय आहे, विषय असं आरोप करणं हे तसं याला आम्ही या आरोपांचं 100% आम्ही खंडन करतो. असा कुठलाही प्रकार इथं घडत नाही. इथं दुनियाभरचे लोक येतात, नुसते महाराष्ट्रातले नाही, जगभरातले लोक येतात. मंदिर सगळ्यांकरता खुलं असतं आणि इथं सामाजिक आम्ही जे उपक्रम आहे अध्यात्माबरोबर सामाजिक उपक्रम राबवतो. काय राबवतो ते दुनियाला माहिती आहे, मला ते तुम्हाला डिटेल्स सांगायची गरज नाही, दुनिया जाणते. आणि जे काही असं कोणी आरोप केले असतील आता ते त्यांचा काय हेतू असेल ते आम्हाला सांगता येत नाही, पण या आरोपात कुठलंही तथ्य नाही.
एका बाजूला वाल्मिक कराड हा कोठडीमध्ये आहे तर दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराडच्या समर्थकांची आंदोलनं सुरूच आहेत. वाल्मिक कराड समर्थकांनी आज केज राळेगाव रस्त्यावर टायर पेटवत आंदोलन केलंय. वाल्मिक कराडवर मकोका दाखल झाल्यानंतर कराड समर्थकांनी आक्रमक पवित्रा घेतला. केज राळेगाव रस्त्यावर समर्थकांनी रास्ता रोको केला आणि वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे मागे घेण्याची मागणी या समर्थकांनी केलेली आहे. अनेक ठिकाणी वाल्मिक कराडच्या समर्थकांची अशा पद्धतीची आंदोलनं सुरूच आहेत.
ऊस वाळला तरी हरकत नाही, त्याला ऊस देणार नाही.
तर एका बाजूला बीडमध्ये रास्ता रोको करण्यात आलेला आहे वाल्मिक कराडच्या समर्थकांकडनं, तर दुसऱ्या बाजूला केज तालुक्यातील राजेगावमध्ये कराड समर्थनार्थ आंदोलन करण्यात आलंय. नानासाहेब चौरे हा कराड समर्थक पाण्याच्या टाकीवर चढलेला आहे. पाण्याच्या टाकीवर चढून कराडवरील गुन्हे मागे घ्या अशी मागणी या आंदोलकाकडनं केली जाते. कराडवरील गुन्हे मागे घेतल्याशिवाय खाली उतरणार नाही असा आक्रमक पवित्रा या आंदोलकाने घेतलेला आहे. यानंतर आता बातमी आहे महत्त्वाची कृषी धोरणासंदर्भातली. 2023 मध्ये राज्य सरकारला कृषी साहित्य खरेदीच्या धोरणामध्ये बदल करण्याची गरज नक्की का पडली असा सवाल मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं विचारलाय. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी कृषी विभागाची डीबीटी योजना बंद केली. त्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यावेळेस खंडपीठानं धनंजय मुंडेंच्या कार्यकाळामध्ये घोषणा कशासाठी बदलली या संदर्भात राज्य सरकारकडे स्पष्टीकरण मागितलेलं आहे.
याचिका अशी आहे की जनहित याचिका आहे. याच्यामध्ये शासनाने पहिले स्कीम अशी काढली होती की सर्व लाभार्थी शेतकरी जे असतात ते त्यांच्या अकाउंटमध्ये ॲग्रिकल्चरल जे इक्विपमेंट्स असतात ते सगळे त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांनी मागितलेल्या सामानांची वस्तू त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे घेतल्यानंतर तिथे डायरेक्ट डिपॉझिट होत होते. नंतर 2016पासून तर 2023पर्यंत प्रचंड GRs बदलले.
उच्च न्यायालयामध्ये जेव्हा एखादी कुठली केस होते किंवा पिटिशन होते तेव्हा उच्च न्यायालय सरकारला जे काही बाबी विचारतात, सरकार योग्य वेळी त्याचे योग्य उत्तर देत असतं. मला वाटतं की सरकार या ठिकाणी जे काही धोरण बदललं असेल किंवा जे काही काळाची गरज असेल, सरकार त्याचं उत्तर देईल.
तर 5 डिसेंबर 2016 मध्ये कृषी साहित्य खरेदीसाठी डीबीटी योजना सुरू झाली. 23 ऑक्टोबर 2023 मध्ये धनंजय मुंडेंनी डीबीटी योजना बंद केली. राज्य सरकारनं 103 कोटी 95 लाखांचा निधी मंजूर केला होता. मात्र धनंजय मुंडेंच्या कार्यकाळामध्ये धोरण नक्की कशासाठी बदललं? हायकोर्टानं राज्य सरकारला या संदर्भातलं स्पष्टीकरण मागितलेलं आहे. तर त्या संदर्भात राज्य सरकारकडनं नक्की काय स्पष्टीकरण दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. यानंतर आता बातमी आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादी संदर्भातली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं उद्यापासून शिर्डीमध्ये 2 दिवसांचं अधिवेशन होणार आहे आणि या अधिवेशनाला मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असलेले छगन भुजबळ उपस्थित राहणार असल्याची शक्यता कमीच आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे भुजबळ अनुपस्थित राहणार असल्याचं समजतंय. तर दुसरीकडे मंत्री धनंजय मुंडे मात्र शिर्डीतील अधिवेशनाला उपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
यानंतर बातमी आहे बारामतीमध्ये सुरू असलेल्या कृषी विज्ञान केंद्रासंदर्भातल्या. तर कृषी क्षेत्रामध्ये जागतिक क्रांती घडवणारं संशोधन नुकतंच बारामतीमध्ये कृषी विज्ञान केंद्रानं यशस्वी करून दाखवले. याच संशोधनाच्या आधारावर कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांसह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. आधुनिक तंत्रज्ञानाचा शेतामध्ये वापर करण्यासंदर्भातली प्रात्यक्षिकं या प्रदर्शनामध्ये दाखवण्यात येत आहेत. 21 जानेवारीपर्यंत हे कृषी प्रदर्शन सर्व शेतकऱ्यांसाठी खुलं राहणार आहे. शेतीमध्ये AIचा यशस्वीरित्या केलेला वापरही या प्रदर्शनामध्ये अनुभवता येईल. हे तंत्रज्ञान कृषी क्षेत्रासाठी गेम चेंजर ठरणार असून उसापाठोपाठ भाजीपाला आणि फळबागांसाठी सुद्धा या तंत्रज्ञानाचा प्रयोग केला जाणार असल्याचं सकाळ माध्यम समूहाचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांनी सांगितलंय. तर हे तंत्रज्ञान शेतकऱ्याच्या शिवारापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलेली आहे.
शेतकऱ्यांनी विचारलं की साहेब फरक आहे, तर मी म्हणतो शेतकरी तोच आहे, जमीन तीच आहे, ऊस तोच आहे, पण तरीसुद्धा तुमचं कमीत कमी उत्पन्न आम्ही 40% वाढवणार आहोत. कमीत कमी तुम्ही 40% खर्च शेताचा, ऊसाचा, खताचा खर्च कमी करणार आहोत आणि कमीत कमी 40% पाण्याचा खर्च कमी करणार आहोत आणि त्याच्यामुळं खर्च कमी उत्पन्न जास्त हे सुद्धा होणार. म्हणजे फक्त आम्ही त्याचं ज्ञानाचं इनपुट त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यातल्या शेतकऱ्याचं जे स्किल आहे, आज शेतकरी आहेत का 80-90% आहेत, पण हजारातला एखादा. या इथे आपल्या टेक्नॉलॉजीमुळे कुठलाही शेतकरी हे काम करू शकेल आणि त्याला तेवढं उत्पन्न मिळू शकेल, हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि किती कॉस्ट त्याला 5,000 रुपये एकराला. कुठलाही शेतकरी नाही म्हणू शकत नाही की मला हे परवडत नाही म्हणून.
तर कृषी क्षेत्रामध्ये क्रांती घडवणारं असं प्रदर्शन तुम्ही 21 जानेवारीपर्यंत बघू शकता. यानंतर कृषी संदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. यंदा रबी हंगामातील गहूचं उत्पादन होईल की नाही अशी चिंता शेतकरी वर्गात निर्माण झाली आहे. वातावरणाच्या लहरीपणामुळे या भागातील गहू उत्पादक शेतकरी वर्ग पिकावर वेगवेगळे रोग पडतील या भीतीने धास्तावलाय. धाराशिवच्या भूम तालुक्यामध्ये आंबीसह परिसरातील हजारो हेक्टरवर बहरलेल्या ज्वारीवर चिवटा आणि मावा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. या रोगामुळे उत्पादन वाढीवर परिणाम होण्याची भीती शेतकऱ्यांनी वर्तवलेली आहे. तसेच शेतकऱ्यांना ज्वारी पिकावर औषधांची फवारणी करण्याची वेळ आली आहे. पंढरपूर परिसरातील शेतकऱ्यांवर टोमॅटोची झाडं आणि टोमॅटो शेतात फेकून देण्याची वेळ आलेली आहे. मागील काही दिवसांपासून टोमॅटोला चांगला भाव मिळत असल्याने अनेक शेतकऱ्यांनी लागवड केली. सध्या बाजारामध्ये टोमॅटोला चांगला भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांवर टोमॅटोची शेती सोडून देण्याची वेळ आली आहे.
मराठवाड्यामध्ये खरीपाच्या हंगामामध्ये पुराच्या पाण्याने शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. मात्र रबी हंगामातील हरभरा पीक दर्जेदार आलेले आहे. पुढील 10 दिवसांमध्ये हरभरा पीक काढणीला येणार असून निसर्गाने साथ दिल्यास चांगलं उत्पादन होईल अशी अपेक्षा शेतकरी करतायत. तेलाच्या दरवाढीचा फटका बसू नये म्हणून यंदाच्या वर्षी बहुतांश शेतकऱ्यांनी 15 ते 20 गुंठे शेतीवर करडई पिकाची लागवड केलेली आहे. या करडईमधून तेलाचं उत्पादन झाल्यास वर्षभर बाजारपेठेमध्ये तेलासाठी पैसे मोजावे लागणार नाहीत. या उद्देशानं शेतकरी दरवर्षी करडईचं पीक घेतात. यवतमाळ जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी शेतमालाचे भाव घसरल्याने आर्थिक संकटात सापडलाय. सध्याच्या स्थितीमध्ये कापसाचे दर 7,500 तर सोयाबीनचे दर 4,000 रुपयांपर्यंत खाली आलेत. त्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीत सापडलाय. बारामतीत सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना 30 प्रकारच्या देशी वाणाच्या टोमॅटो पाहायला मिळणार आहेत. यामध्ये काळा टोमॅटो, लाल टोमॅटो, ऑरेंज, पिवळा, सफरचंद रंगाचा टोमॅटो असे अनेक प्रकार पाहायला मिळणार आहेत. बारामतीमध्ये कृषी प्रात्यक्षिक प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना 2 फुटाचे चवळी शेंगेचं पीक पाहायला मिळणार आहे. देशी वाणाचं हे चवळीचं पीक शेतकऱ्यांचा आकर्षणाचा बिंदू ठरतंय. बारामतीमध्ये 16 जानेवारी ते 20 जानेवारी दरम्यान हे कृषी प्रदर्शन सुरू आहे. यंदा काळ्या ऊसाचं उत्पादन घटल्यानं बाजारामध्ये त्याला चांगला भाव मिळतोय. एका ऊसाच्या नगाला 35 ते 40 रुपये दर मिळत असल्याने शेतकरी समाधानी आहेत. वाशिम जिल्ह्यातील काटा गाव हे काळ्या ऊसाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असून शेकडो एकरावर काळ्या ऊसाची लागवड केली जाते. वाशिम जिल्ह्यामध्ये तब्बल 3000 हेक्टरवर चियाची पेरणी झालेली आहे. शेतकऱ्यांना चांगले दर मिळावे यासाठी पुण्यातील एका कंपनीसोबत करार केला. ही कंपनी वाशिम जिल्ह्यामध्ये सेंद्रिय पद्धतीने उत्पादित चियाची प्रति क्विंटल 14,000 रुपये दराने खरेदी करणार आहे. या सर्व महत्त्वाच्या बातम्यांनंतर आता बातमी आहे नोकरदार वर्गासाठी महत्त्वाची. एप्रिल महिना जवळ येतोय आणि आता सर्व कर्मचाऱ्यांना ओढ लागलेली आहे ती म्हणजे पगारवाढीची. वर्षभर केलेल्या कामाचं फलित म्हणजेच पगारवाढ यंदा किती असेल या संदर्भात एक अहवाल समोर आलाय. पाहुयात यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, यंदा कर्मचाऱ्यांना मिळणार 9.4% पगारवाढ. ऑटोमोबाईल क्षेत्रात सर्वाधिक 10% पगारवाढ.
खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना गेल्या 5 वर्षांमध्ये समाधानकारक वेतनवाढ मिळत असल्याचं चित्र आहे आणि यंदा म्हणजेच 2025 मध्येही खासगी कर्मचाऱ्यांना चांगली वेतनवाढ मिळेल असा अंदाज मनुष्यबळ सल्ला संस्था मर्सरने सर्वेक्षणात मांडलेला आहे. यावर्षी खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना 9.4% पगारवाढ मिळणार असल्याचा अंदाज आहे. तंत्रज्ञान, गृहोपयोगी वस्तू, वित्तीय सेवा, ऑटोमोटिव्ह, अभियांत्रिकी, सेवा क्षेत्र अशा विविध क्षेत्रातील साधारणतः 1550हून अधिक कंपन्यांनी या सर्वेक्षणामध्ये सहभाग नोंदवला होता. आणि या सर्वेक्षणाच्या अहवालात नक्की काय म्हटलेलं आहे पाहूयात. गेल्या 5 वर्षांमध्ये साधारण 8% पगारवाढ होतीये. 2025 मध्ये 9.4% पगारवाढीचा अंदाज आहे. ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये सर्वाधिक 10% पगारवाढीचा अंदाज. मेक इन इंडिया या उपक्रमामुळे ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये सर्वाधिक वाढ. 2025 मध्ये 37% संस्था कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणार आहेत, तर कर्मचारी कपात 11.9% स्थिर राहणार आहे. पगारवाढीसोबतच अनेक कंपन्या नवीन कर्मचारी रुजू करून घेण्याच्या तयारीत आहेत. नवीन कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा कंपन्या फ्रेशर्सना सर्वाधिक पसंती देत आहेत आणि फ्रेशर्सना आकर्षित करण्यासाठी कंपनी नक्की काय करतेय पाहूयात. गुणवत्तेच्या आधारावर घसघशीत पॅकेज, उत्तम प्रशिक्षण, अपस्किलिंगसाठी प्रोत्साहन, प्रभावी कामासाठी वाढीव वेतन. त्यामुळे आता नव्या कर्मचारी भरतीसह जुन्या कर्मचाऱ्यांना चांगली पगारवाढ असेल असं चित्र मनुष्यबळ सल्लागार संस्था अर्थात मर्सरने केलेल्या सर्वेक्षणात दिसतंय. त्यामुळे यंदाचं वर्ष खासगी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या समाधानकारक असेल अशी अपेक्षा आहे. Bureau report, Saam TV.